नमस्कार, मी गौरी, फूडी गौरीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत एक साऊथ इंडियन नाश्त्याचा प्रकार मैसूर बोंडा. नेहमीच आपण इडली, डोसा, अप्पे, उत्ताप्पे असे साऊथ इंडियन प्रकार बनवत असतो, पण हा जो मैसूर बोंडा आहे तो तितकासा अजून आपल्याकडे प्रचलित नाही आहे. बोंडा म्हणजे भजी, पण इथे आपण चण्याच्या डाळीचं पीठ म्हणा किंवा डाळ तांदूळ असं काहीच भिजवण्याची गरज नाही आहे. हे जे मैसूर बोंडे आहेत हे बाहेरून क्रिस्पी आणि आतून जाळीदार असे बनतात. तर वेगळा असा हा नाश्त्याचा प्रकार कसा बनवायचा यासाठी आपण लगेचच किचनकडे जाऊयात. आज आपण मैसूर बोंडा बनवणार आहोत. त्यासाठी साहित्यामध्ये इथे मी दोन कप मैदा घेतलाय. तुम्ही वाटीच्या प्रमाणाने सुद्धा घेऊ शकता, जी मध्यम आकाराची वाटी असते त्यांनी दोन वाट्या मैदा घेऊ शकता. एक कप आपण इथे दही घेतलेला आहे. एक टेबल स्पून साधं जे तेल असतं ते घेतलंय. ओल्या खोबऱ्याचे बारीक काप करून घेतलेले आहेत. दीड इंच आल्याचा तुकडा घेतलाय, त्याचे सुद्धा बारीक काप करून घेतलेत. तीन हिरव्या मिरच्या घेतल्यात, त्याला सुद्धा बारीक कापून घेतलेला आहे. कोथिंबीर घेतली आहे. दहा ते पंधरा कढीपत्त्याची पानं घेतली आहेत. एक चमचा जिरं घेतलंय. पाव चमचा खाण्याचा सोडा घेतलेला आहे. आता आपल्याला एका मोठ्या भांड्यामध्ये हे जे एक कप आपण दही घेतलंय ते घ्यायचं. खूप जास्त आंबट दह्याचा वापर करू नका, साधारण एक ते दोन दिवसाचं दही वापरलं तरी चालेल. यामध्ये घालायचं आहे चवीपुरतं मीठ. इथे मी साधारण एक ते दीड चमचा मिठाचा वापर केलाय. आता आपण यामध्ये घालायचं आहे एक टेबल स्पून तेल आणि पाव चमचा खाण्याचा सोडा. हे मिश्रण छान आपल्याला फेटून घ्यायचं आहे. तुम्ही हे मिश्रण डायरेक्ट मिक्सरमध्ये घालून याला फिरवून घेऊ शकता. मी इथे विस्करच्या साहाय्याने याला छान फेटून घेणार आहे. साधारण दोन मिनिटं तरी आपण हे मिश्रण फेटून घ्यायचं आहे, म्हणजे याचं एक छान स्मूथ बॅटर तयार झालं पाहिजे. म्हणजे ज्या दह्याच्या गाठी वगैरे असतात त्या मोडल्या गेल्या पाहिजेत आणि छान स्मूथ बॅटर झालं पाहिजे. तर तुम्ही इथं बघू शकता छान असं हे बॅटर तयार झालंय. यामध्ये आता एक एक करून साहित्य घालायचं आहे. पहिल्यांदा घालूया बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या. दीड इंच आल्याचा तुकडा घेतलाय, त्याचे बारीक काप करून घेतले. एक छोटा खोबऱ्याचा तुकडा घेतलाय, त्याचे सुद्धा बारीक काप केलेले आहेत. एक चमचा जिरं घालायचं. दहा ते पंधरा कढीपत्त्याची पानं चिरून घेतलेली आहेत. आता घालूयात कोथिंबीर. आता हे मिश्रण आहे याला आपण मिक्स करून घेऊयात आणि लागेल तसं आपण यामध्ये आता पाणी घालायचं आहे. मी दह्याच्याच बाउलमध्ये एक बाउल पाणी घेतलंय. पहिल्यांदा अर्धा बाउल पाणी घालायचं आहे, याला मिक्स करून घ्यायचं. पुन्हा अर्धा बाउल मी पाणी घातलंय, याला एकदा अजून पुन्हा मिक्स करून घेऊया. मला इथे पाणी थोडंसं कमी वाटतंय, त्यामुळे मी वरती अजून थोडं पाण्याचा वापर केलाय.
तर साधारण इथे मला एक कप आणि वरती दोन टेबलस्पून एवढं पाणी लागलेलं आहे. आता हे जे मिश्रण आहे याला आपण हाताच्या साहाय्यानेच फेटायचं आहे. ते आता साधारण पाच मिनिटं तरी आपण हे मिश्रण कंटिन्युअस छान फेटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मिश्रण अगदी हलकं झालंय, फुललंय असं. ह्याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. केकचं जे बॅटर असतं त्यापेक्षा थोडीशी घट्ट अशी याची कन्सिस्टन्सी आहे. तुम्ही मैद्यासोबत यामध्ये थोडंसं तांदळाच्या पिठाचा पण वापर करू शकता, पण तांदळाच्या पिठामुळे हे जे मैसूर बोंडे आहेत ते थोडेसे तेलकट होतात, त्यामुळे मी इथे तांदळाच्या पिठाचा वापर केलेला नाहीये, कारण ओरिजिनल रेसिपीमध्ये मैद्याचाच वापर केला जातो. तर आता हे छान आपलं फेटून झालेलं आहे बॅटर. याला कमीत कमी अर्धा ते एक तासासाठी असंच आपण याला मुरण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण हिरवी चटणी बनवून घ्यायची आहे. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण अर्धा वाटी खवणलेलं ओलं खोबरं घालायचं. त्यामध्ये एक मोठी पाकळी मी लसणाची घातलेली आहे. मोठी पाकळी जर लसणाची नसेल तर तुम्ही तीन ते चार लसणाच्या पाकळ्या घालू शकता. चार हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. इथे आता आपण घालायचं आहे अर्धा चमचा जिरं आणि दोन टेबलस्पून फुटाण्याचं डाळ. जर फुटाण्याचं डाळ नसेल तर तुम्ही भाजलेल्या शेंगदाण्याचा सुद्धा वापर करू शकता. आता आपण यामध्ये घालायचं आहे चवीपुरतं मीठ आणि कोथिंबीरीचा वापर करायचा आहे, पण देठासहित आपण इथे कोथिंबीर वापरलेली आहे. आता याला छान असं मिक्सरमधून आता फिरवून आपण याची चटणी बनवून घेऊयात. इथे आपली चटणी तयार झाली आहे. यावरती आता आपल्याला फोडणी घालायची आहे. त्यासाठी इथे मी फोडणी पात्रामध्ये दोन चमचे तेल घेतलंय. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की पाव चमचा हिंग घालायचा आहे आणि गॅस बंद करायचा आणि मग कढीपत्त्याची पानं घालायची. तर आपली ही फोडणी तयार झाली आहे. आता ही फोडणी आपण चटणीवरती ओतायची आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपली चटणी तयार झाली आहे. आता आपल्याला मैसूर बोंडे आहेत त्याला तळून घ्यायचं आहे. त्यासाठी मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे आपल्याला आणि मग गॅसची फ्लेम लो करायची. आणि आता आपल्याला पहिल्यांदा पाण्यामध्ये हात बुडवून घ्यायचा आहे आणि मग ओल्या हातानेच आपल्याला हे जे बोंडे आहेत याला भज्याप्रमाणे तेलामध्ये सोडून घ्यायचं आहे. आता पहिल्यांदा आपल्याला गॅसची फ्लेम एक अर्ध्या मिनिटासाठी मोठी करायची, कारण सगळे बोंडे घातल्यानंतर तेलाचं टेम्परेचर थोडंसं कमी होतं, त्यामुळं एक अर्ध्या मिनिटासाठी गॅसची फ्लेम मोठी करायची आणि लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे सगळे बोंडे तळून घ्यायचे आहेत. तर साधारण एक सहा मिनिटं झालेली आहेत. याला छान असा सोनेरी रंग आलाय. आता आपण हे बोंडे एका चाळणीमध्ये किंवा प्लेटमध्ये याला काढून घेऊयात. तुम्ही बघू शकता अजिबात तेलकट झालेले नाहीयेत आपले हे बोंडे. आणि अशाच पद्धतीने आपण दुसरी बॅच सुद्धा तळून घेणार आहोत. तर इथे आपले मस्त असे गरमागरम मैसूर बोंडे तयार झालेत. आपण याला हिरव्या चटणीसोबत सर्व करूया.